25,000त व्यवसाय स्टार्ट करा आणि कमवा लाखो रुपये महिन्याचे. विश्वास नाही होते ना? त्याच्यासाठी व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे. तुमचा हा व्यवसाय 25,000त स्टार्ट होत असतो आणि तुम्ही महिन्याचे कमवू शकता लाखो रुपये. बऱ्याच लोकांचा व्यवसाय स्टार्ट झालेला आहे, पण तुम्ही जर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला तर नक्की तुमच्या मनात असं होईल की चला आज आम्ही पण व्यवसाय स्टार्ट करूया. नेमकं कुठलं कलेक्शन आहे आणि त्याच्यात तुम्ही मार्जिन कसे लावू शकता आणि व्यवसाय कमी वेळात तुमचा मोठा कसा होणार आहे, त्याच्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. तर मंडळी, तुमचा व्यवसाय 25,000त स्टार्ट होतो. नेमकं कुठलं कलेक्शन ठेवून आपण 25,000चा व्यवसाय स्टार्ट करू शकता? हो, किड्सवेअरचं कलेक्शन, याच्यामध्ये तुम्ही साईज प्रमाणे कमवू शकता लाखो रुपये. म्हणजे की 25,000त आपला बिझनेस स्टार्ट होतच असतो. पण जर तुम्हाला असे सुंदर आणि छान कलेक्शन मिळाले तर नक्कीच तुमचा कस्टमर म्हणेल की अरे वा, काय दुकानात कलेक्शन होते. हे बघू शकता, अगदी सुंदर तुम्हाला असे स्लीवचं पॅटर्न छानपैकी या ठिकाणी मिळणार आहे. असेच तुम्हाला किड्सचे कलेक्शन वेगवेगळ्या पॅटर्न आणि वेगवेगळ्या डिझाईन्स मध्ये या ठिकाणी मिळत असतात. आणि सायजेसची गोष्ट करू तर 0 पासून 14-15 वर्षाच्या मुलांचे आणि मुलींचे तुम्हाला या ठिकाणी असे सुंदर कलेक्शन मिळणार आहे. जसं तुम्ही हे पॅटर्न्स बघत आहात, स्कर्ट आणि टी शर्टचं खूप सुंदर कॉम्बिनेशन याच्यामध्ये दिलं. फॅन्सी तुम्हाला कॉन्ट्रास्ट मध्ये तुम्हाला हे जे आहे कॉलर पॅटर्न, बटन पॅटर्न आणि स्लीवचं पॅटर्न या ठिकाणी मिळणार आहे. बल्क वाईज घ्यायचं असं इथे सिंगल पीस कुठलाच नाही मिळत, कारण आपल्याला व्यवसाय करायचा आहे तर व्यवसाय करणाऱ्यांसाठी अजमेरा फॅशन एक तुमच्यासाठी सुवर्ण संधी घेऊन आले. ते म्हणजे की लिटिल विंग्स याचं तुम्हाला फ्रँचायझी घ्यायची, त्याच्यामध्ये तुम्हाला टोटल माहिती सुद्धा दिली जाते. अजून तुम्हाला एक कलेक्शन दाखवण्याचा प्रयत्न करते. तुम्ही हे बघू शकता, खूपच सुंदर तुम्हाला हे कलेक्शन या ठिकाणी मिळणार आहे. म्हणजे की प्रॉपर एकदम फिनिशिंग सोबत तुम्हाला याच्यामध्ये जे आहे ना खूप सुंदर तुम्हाला याच्यात नॉट पण दिलेला आहे आणि छानपैकी पॉकेट्स पण दिलेले आहे. मुलांमध्ये पण खूप सुंदर कॉम्बिनेशनची डिझाईन फॅन्सी तुम्हाला या ठिकाणी मिळत असतात. तुम्हाला जर असं काहीतरी वाटते ना की व्यवसाय स्टार्ट करायचा आहे, पण नेमकं 25,000त व्यवसाय स्टार्ट होतो का? बऱ्याच लोकांना असं वाटतं, ऑफकोर्स तुमचा 25,000त आरामात व्यवसाय स्टार्ट होतो. जेव्हा तुम्ही इथे येता तुम्हाला माहिती नसतं की नेमकं व्यवसाय स्टार्ट करायला काय काय गोष्टी लागतील किंवा कस्टमर येणार आहे त्याच्यासोबत आम्ही डील कसं करू शकतो किंवा त्यांच्यासोबत आम्ही बॉन्डिंग कसं बनवू शकतो. सुरुवातीला आधीच आपण जेव्हा व्यवसाय स्टार्ट करतो तेव्हा आपलं जे कस्टमर असतं ते आपलं घरचंच कस्टमर बनावं. कारण काय असतं ना, ते कस्टमर आपल्या मैत्रिणीपर्यंत ते जे प्रॉडक्ट आहे ते पोहोचेल. मग ते मैत्रीण एका सोबत चार चार ज्या मुली आहेत, मैत्रिणी आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचवेल. जसं तुम्ही हे कलेक्शन बघत आहात, खूप सुंदर आहे. याच्यामध्ये तुम्हाला नेटचा कॉन्सेप्ट आहे, सिक्वेन्स तुम्हाला याच्यामध्ये जे काम आहे प्रॉपर मिळणार आहे. असं तुम्हाला टी शर्ट मिळणार आहे. बघू शकता असे लहान मुलांमध्ये जे, आणि मेन म्हणजे काय, लहान मुलांमध्ये जे कलेक्शन मध्ये आपण मार्जिन मिळवू शकतो ना, ते मोठ्यांमध्ये पण सुद्धा एवढी मिळत नाही. म्हणून बरेच लोकांनी स्पेसिफिक फक्त मुलींचं किंवा मुलांचं असं एकच शॉप ओपन केलेलं आहे. त्याच्यामध्ये साईज प्रमाणे त्यांनी हँगिंग केलेलं आहे, डिस्प्ले केलेले आहेत आणि असे डिस्प्ले केल्यानंतर तुमचं इम्प्रेशन इथून स्टार्ट होतं.
जसं तुम्ही हे बघू शकता, मुलाचं आहे खूप सुंदर टी शर्ट आणि लॉंग पॅन्ट मध्ये तुम्हाला हे कलेक्शन मिळणार आहे. आणि राहिली क्वालिटीची गोष्ट तर क्वालिटी पण तुम्हाला इथे वेगवेगळ्या क्वालिटी आणि डिझाईन्स मध्ये या ठिकाणी मेंटेन करून दिलं जातं. म्हणजे तुम्ही माझ्या बॅक साईडला बघू शकता किती भरगच्च या ठिकाणी तुम्हाला कलेक्शन मिळत असतं kids वरचं. म्हणजे की तुम्ही आता विचार करत असाल की खरंच आपण बिझनेस करू शकतो, खरंच तुम्ही बिझनेस करू शकता. तुम्हाला यायची एकदा गरज आहे, अजमेरा फॅशनला भेट देण्याची गरज आहे. तुम्हाला इथं आल्यानंतर टोटल माहिती दिली जाते. जसं तुम्ही हे बघू शकता, कॉन्ट्रास्ट मध्ये खूप सुंदरसा टी शर्ट पॅटर्न आहे, जीन्स पॅटर्न मध्ये तुम्हाला अशी पॅन्ट मिळणार आहे आणि यांच्यामध्ये तुम्हाला सायझेस प्रमाणे तुम्ही प्राइस सुद्धा लावू शकता. एका बंच मध्ये काय असतं, सर्व साईज तुम्हाला असं बॉक्स पॅकिंग मिळत असते. त्याच्यामध्ये तुम्हाला प्रिंट एक असणार आहे आणि सायझेस वेगळ्या असणार आहे. म्हणजे की काय सांगायचे, साधं आणि सरळ सोप्या भाषेत एका किमतीमध्ये आपल्याला सर्व सायझेस या ठिकाणी मिळत असतात. मग तुम्ही बाहेर रिटेलचं जर शॉप टाकलं असेल तर तुम्ही साईज प्रमाणे रेट लावू शकता. म्हणजे की 1 नंबर, 2 नंबर, 4 नंबर असे काहीतरी सायझेस असतात, त्याप्रमाणे तुम्ही सायझेस 20 रुपये 25 रुपये वाढून कस्टमरला सांगू शकता. जसं तुम्ही हे मुलांमध्ये कलेक्शन बघत आहात, खूप सुंदर आहे. टी शर्ट आहे आणि त्याच्यावर तुम्हाला जीन्स, शॉर्ट जीन्स अशी तुम्हाला मिळणार आहे. लहान मुलांची सुद्धा 0 पासून 14-15 वर्षाच्या मुला मुलींपर्यंत तुम्हाला या ठिकाणी मिळत असतात कलेक्शन. जर तुम्हाला माहिती नसेल की नेमकं kids मध्ये एरिया वाईज आम्ही कलेक्शन ठेवू शकतो किंवा गावाप्रमाणे आम्ही कलेक्शन ठेवू शकतो, तर तुम्हाला हे वाटत असेल तर तुम्ही प्रॉपर इथे आले ना तर तुम्हाला एक सेल्स पर्सन दिला जातो. सेल्स पर्सन सोबत तुम्ही व्यवस्थित सगळ्या गोष्टी शेअर करा, त्यांना सर्व गोष्टी सांगा, ते आरामात तुम्हाला सगळ्या गोष्टी सजेस्ट करतील. बघा, दाखवायला तर खूपच जास्त कलेक्शन आहे, पण आम्ही प्रत्येक व्हिडिओमध्ये लिमिटेड कलेक्शन आणत असतो, कारण तुम्हाला लक्षात यावं की अजमेरा फॅशन कुठल्या कुठल्या गोष्टीमध्ये डील करत असतं. Sari, suit, lehenga, kidswear, menswear, ethnic wear, म्हणजे टोटल कलेक्शन कपड्यांमध्ये या ठिकाणी तुम्हाला मिळत असतात मंडळी. तर नक्कीच तुम्ही एकदा व्हिजिट करा अजमेरा फॅशनला. व्हिडिओ आवडला, व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.